घाटंजी तालुक्यातील पांढुर्णा (खुर्द) येथे पहाटे गोठ्यातील बकरी ओरडत असल्याने एक युवक घराबाहेर आला. त्याने बकरीचे पिल्लू बांधल्यानंतर त्याची नजर घरासमोर सिमेंट रस्त्यावर पडली. तेथे शेजारील व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात पडून होता. हे दृश्य पाहून गावाच्या पोलीस पाटलांना याची माहिती देण्यात आली. अखेर मृताच्या बहिणीला, जावयाला व घटनेबाबत सांगण्यात आले. तोपर्यंत घाटंजी पोलीस घटनास्थळी पोहोचले. अनैतिक संबंधातून महिलेच्या पतीने युवकाची हत्या केल्याचे काही तासातच उघड झाले.
ग्राम पांढुर्णा (खुर्द) या ठिकाणी संदीप सहदेव मळावी हे पहाटे 3:45 वाजता सुमारास त्यांची बकरी ओरडत असल्याने झोपेतून उठले आणि त्यांना दिसले की मृतक विशाल जगन रंधई, वय 37 वर्ष, हा रक्तबंबाळ अवस्थेत त्याच्या घरासमोर पडलेला आहे. त्यांनी जाऊन पाहिले असता त्यांच्या लक्षात आले की तो मृत अवस्थेत आहे. म्हणून त्यांनी ती बातमी पोलीस पाटलांना दिली आणि पोलीस पाटलांनी रामदास नारनवरे नावाच्या मृतकाच्या जावयाला दिली. रामदास नारनवरे सुद्धा त्याच गावात राहतात. त्यांनी येऊन त्या प्रेताची पाहणी केली. त्यानंतर पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस पथके त्या ठिकाणी पोहोचली. पोलिसांनी चौकशी केली. चौकशीत हे निष्पन्न झाले की मृतक हा रात्री 9 वाजता झोपला होता आणि पहाटे 4 वाजता सुमारास त्याचे प्रेत आढळून आले होते. म्हणजे या 7 तासात त्याचा मृत्यू झालेला होता आणि या 7 तासात नेमका हा मृत्यू किंवा हा खून कोणी घडवून आणला याचा शोध घेणे होते. म्हणून आरोप मृतकचा मोबाईल जो आहे तो शोधण्यात आला आणि मृतकचा मोबाईल हातात घेऊन त्यामधील कॉल लॉग्स पाहण्यात आले तर त्यांनी शेवटचा कॉल जो आहे रात्री 8 वाजून 14 मिनिटांनी एका स्त्रीला केलेला होता आणि 51 मिनिटे तो त्या स्त्रीसोबत बोललेला होता. मग जे आहे तिथे संशयाची सुई फिरली. पुन्हा चौकशी केली असता लक्षात आले आणि माहिती मिळाली की त्या स्त्रीसोबत त्याचे विवाहबाह्य प्रेमसंबंध आहेत आणि म्हणून मग तिच्या नवऱ्याचा शोध घेतला असता तो गावात तून पसार झाल्याचे कळाले आणि त्याचा पोलीस पथके लावून शोध घेऊन त्याला ताब्यात घेण्यात आले आणि त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केला आणि त्याने गुन्ह्यात वापरलेले हत्यार, लाकडी टेम्पे वगैरे जप्त करण्यात आलेले आहे. संपूर्ण कारवाई संपलेली आहे.